बघा, ही बघा मित्रांनो, गरीनं आपण पकडली आहे. बघू शकता कशी गरी येते.
मला इथं कुर्ली पकडायची आहे.
कुठली
कुर्लीसाठी मी आलोय.
कुठे इथे
काय काय माहिती नाही, पण बघू.
बघूया मित्रांनो, कुर्ली इथे म्हणतात आहे खेकडा. आज आपण आता तुम्हाला खेकडा दाखवणार, कसं पकडायचं आहे ते दाखवतो तुम्हाला.
सावकाश या, सावकाश या. इथून स्लिप होते हा चप्पल. कॅमेरा सांभाळा. मला माहिती होतं इथं कुर्ली असणार.
ही बघा सुटलेली मित्रांनो, गरीला लागली होती थोडीच, नुकतीच आमच्या हातातून सुटणार होती ही. ही बघा, आपण त्याने भावाजीने लगेच कॅच केली, तिला पकडलं, जंप मारले हात.
बघा, ही बघा मित्रांनो, गरीनं आपण पकडली आहे. बघू शकता कशी गरी वर खेचली आणि तिला डायरेक्ट वर जंप काढून तिला आपण पकडलेलं आहे. बघा एवढी खेकडी आहे. बऱ्याच दिवस पूर्वी ह्या भावाजीने बघितली होती ही खेकडी इथे प्र म्हणजे स्थान करत होती, तर आज तिच्यावर नजर ठेवून बरोबर तिला पकडलेलं आहे. बघा, हे बघा, हे बघा पकडले. आणि एक बघूया, आता जागा चेंज केलेलं आहे. हे इकडे उभे आहेत बघा त्याच पर्सनला. आता इथे बघूया आपण खेकडे लगेच येते हो.
किरवी पाहिजे.
किरवी पाहिजे मित्रांनो आपल्याला. हे असे छोटे छोटे मासे येत आहेत पण ते नको आहेत आम्हाला, खेकड्या पाहिजे. म्हणून आम्ही ते माशांना पकडत नाही आहे. आणि ते मासे खेकड्या पकडण्यापूर्वीच आधीच ते त्या गरी लावलेली आहे, त्या गरीचं गांडूळ खायला चाललेत. हे बघून घ्या मासा बघा, हा बघा कसा अडकला आहे, हा पूर्ण त्या जाळ्यात अडकलेला आहे. हे बघून घ्या. आणि एक बघूया, आता जागा चेंज केलेला आहे. हे इकडे उभे आहेत बघा त्याच पोर्शनला. कारण हे नको आहेत आम्हाला. बरीचशी लोकं काय भेटेल ते घेतात आणि निघतात, आम्हाला ह्यांची गरज नाही, हे खात नाही आम्ही जास्त. आम्हाला खेकडा पाहिजे. तो खेकडा बघितला मित्रांनो, तो बघा साईडने कसा चाललाय, त्याला आम्ही काढायचा प्रयत्न करतोय. थोडासा लांब पडतो म्हणून ते येते. हां बघा कशी पकडली, एका हाताने पकडली. ह्याला म्हणतात जजमेंट. आता जर का व्यवस्थित नाही हात लागला असता आणि तिने आपल्या हाताला ना कापलं पण असतं. हे बघा, हे बघा हातामध्ये.